नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Bakhar333 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांचं आज गुरुवार निमित्त स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आज मी आली आहे जुचंद्र पालघर जिल्ह्यातील नायगाव पूर्व येथील जुचंद्र गावातल्या चंडिका देवीच्या मंदिराकडे. हो, आज मी एकटीच आली आहे. बघा, इथून मी एंट्रन्स घेतला आहे. आता मी ओटी घेते. म्हटलं आज आपण ओटी घेऊया. बाजूचा परिसर इतका सुंदर आहे. मंगळवार असूनसुद्धा अजिबात गर्दी नव्हती. अतिशय सुंदर, स्वच्छ आणि शांत असं मंदिर आहे. ह्या काकी अतिशय गोड होत्या. मी त्यांच्याकडून 175 रुपयाची, 150 रुपयाची ओटी आणि 15 रुपयाचा हार, सॉरी 165 रुपयाचं खरेदी केलं. त्या काकीने अतिशय प्रेमाने मला ते दिलं आणि वरती अजिबातच गर्दी नव्हती. मला हे बघून खूप छान वाटलं. मित्रांनो, मी अशीच एकटी फिरते, मंदिरामध्ये जाते. मला शांतपणे मंदिरात बसायला आणि देवीकडून ते पॉझिटिव्ह वाईब्स घ्यायला ना खूप आवडतात, म्हणून मी अशी जात असते. तर व्हिडिओ करताना कुठे हल्ला असेल, चुकला असेल तर मला माफ करा. आता मी घेतली आणि हा बघा, हा आजूबाजूचा परिसर आहे. अतिशय कोकिळ गाण चालू होतं तिथे. अतिशय सुंदर माकडं पण होती. जवळजवळ थोड्याशा शिड्या असतील, 50-60 एवढ्या शिड्या असतील तिथे आणि जास्त उंच पण नाही आहे. बघा, एकदम शांत आहे, अजिबात गडबड गोंधळ असं अजिबात नाही आहे. एकाच हाताने कॅमेरा पडल्यामुळे ते बघा किती सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. असं करत करत मी एक एक पायरी चढत देवीच्या दर्शनाला आले, कारण मला ना मंदिरात जायला प्रचंड आवडतं. हे मंदिर आहे ना अतिशय प्राचीन आणि पुरातन आहे आणि तिथे 3 देवी आणि त्यांचे वाघ अशी पूजा केली जाते. इथे सामूहिक विवाह सोहळा 101 रुपयांमध्ये देखील केला जातो. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तिकडे लिहिलेल्या पाट्यांवर मी कॅमेरा पॅन केलेला आहे, तुम्ही पॉज करून ते तुम्ही वाचू शकता. हे अतिशय सुंदर असं प्रवेशद्वार आहे श्री चंडिका देवी मंदिर. भाविक भक्तांचे स्वागत असा म्हणून एक इथे मंदिराचा हे आहे आणि आजूबाजूला असं वनराई आहे, सुंदर वडाची झाडं आहेत, तिथे माकडं पण आहेत, कोकिळगाण पण तिथे चालू होतं. मी भीत भीत, कारण मला माकडांची भीती वाटते म्हणून मी भीत भीत वर चढली. बघा, अतिशय सुंदर अशा ह्या पायऱ्या आहेत आणि अतिशय शांत आणि थंडी असल्यामुळे ना अजिबात उन्हाचा त्रास झाला नाही. देवीचं नाव घेत पहिल्या पायरीला नमस्कार करून आजूबाजूचं अतिशय सुंदर असं दर्शन घेऊन मी पुढे निघाले. मी जेव्हा वसई वसई कोपर गाडीने जायची ना, तेव्हा मी नेहमी हे डोंगरावर जुचंद्रच्या स्टेशनवर हे मंदिर बघायची आणि माझी जवळजवळ 15-20 वर्षापासूनची इच्छा होती की या देवळात जायचं आहे, जायचं आहे, जायचं आहे. पण मागच्या आठवड्यात ना नेमकं त्या मंदिराच्या तिथेच ती ट्रेन संध्याकाळी 7 वाजता येताना थांबली आणि मी आईला म्हटलं, आई मला तुझ्याकडे यायचं आहे गं, कसं येऊ काय कळत नाही. आणि आत्ता आत्ताच मी ना गाडी चालवायला शिकली आहे. सो मी गाडी काढली, देवीचं नाव घेतलं आणि सरळ देवीच्या समोर येऊन गाडी उभी केली. आई तूच काय ते बघ. इथे नवरात्रीला वगैरे अतिशय खूपच उत्सव होतात, मोठे मोठे उत्सव होतात, यज्ञ होतात, होम हवन होतं, खूप गर्दीही असते इथे भाविकांची. काय सांगू या आईची महती, ही तर आपली आईच आहे. हे बघा, इथे असं लिहिलं आहे की जर तुम्हाला पूर्ण विवाह सोहळा करायचा असेल ना तर 49,000मध्ये तिथे होतो. तुम्ही हा पॉज करून वाचा आणि मग जर तुम्हाला तसं करायचं असेल तर या मंदिरात येऊन तिकडच्या संस्थेशी तुम्ही हे करू शकता, बोलणं करू शकता. बघा आता अवघं थोडंच आहे. इथून दोन आहेत, पूर्व आणि पश्चिम असे दोन प्रवेशद्वार आहेत. इथून पण आहे आणि एक मागच्या बाजूने पण आहे. तर मला गाडी पार्क करायची होती ना मित्रांनो, म्हणून मी इथूनच गाडी पार्क केली आणि मग मी पुढे चालत आली. हळूहळू देवीचं नाव घेत चालत आली. आजूबाजूचा परिसर बघा, इतक्या वरतून हे पूर्ण वसई विरार नायगावचं दर्शन घडतंय. वरून पण मी डोंगर रांगा ज्या आहेत आपल्याकडे सह्याद्रीच्या, ज्या वसई पूर्ण पालघर जिल्ह्याला ज्याचं सौभाग्य लाभलं आहे, आम्हाला त्यांचं सौभाग्य लागलं आहे, अशा ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा अतिशय सुंदर अशा तिथे आहेत. तर मी त्या तुम्हाला दाखवते. हे बघा, अतिशय शांत होतं. मी येईपर्यंत तिथे कोणच नव्हतं आणि मी वरती आली. हे बघा, इथून हा असा प्रवेशद्वार आहे. अतिशय छान आणि अतिशय पुरातन मंदिर आहे हे आणि अतिशय छान आहे. मला ना खूप आवडलं हे मंदिर. बघा, अशी तर शोबाज भपकेपणा अजिबात नाही. आणि हे एक डोंगरावर मंदिर असे तुम्हाला दिसेल, ते डोंगर आहेत. हा जरा बाजूचा परिसर आहे, मला वाटतं इथे लग्न सोहळे वगैरे होत असतील. हा बघा, हा वरतून जो परिसर दिसतोय हे चंडिका देवीचं मंदिर आहे भाविक भक्तांचं. इथून तो मगाशी जो तुम्हाला मी परिसर दाखवला तर इथून आम्ही आत गेलो. बघा, एकदम हातावर मोजण्या इतकीच लोकं असतील. हे बघा, इथे पण लिहिले की 101 रुपयामध्ये होतात सामुदायिक विवाह सोहळा आणि 9 मे 2025पर्यंत होणार. तर तुम्ही इथे येऊन नाव नोंदणी सुरू करू शकता आणि तुम्ही इतरांना देखील सांगू शकता, त्यांना देखील तुम्ही मदत करू शकता. हा इथे एक वरती जायला रस्ता आहे, पण तिथे जायला अलाउड नव्हतं. आणि हा जो पूर्ण व्ह्यू दिसतोय हा बाहेरचा हॉल आहे.
मी तुम्हाला जवळून दाखवते. हा सगळा बाहेरचा हॉल आहे. हा बघा, इथून आपण वरती आलो. हां, आणि अतिशय छान आणि नयनरम्य असं हे ठिकाण आहे, अतिशय शांत. आणि तुम्हाला माहिती आहे की आपली आई ही नेहमी डोंगरावरच वसलेली असते. मग ती जीवदानी असू दे, वैष्णोदेवी असू दे, आपली लोणावळ्याची एकविरा असू दे, हे सगळे डोंगरावरच बसलेले आहेत. आणि आईची तर काय करामत, आपली आईला तुम्ही हाक मारा, ती तुमच्याकडे धावत येईल किंवा तुम्हाला कुरवाळून जवळ बोलवेल. सांगितलं ना तुम्हाला, मी ट्रेन थांबली असताना मी आईला अगदी हाक मारली की अगं मला तुझ्याकडे यायचं आहे, आणि आईने मला बोलून घेतला. बघा, हा पूर्ण परिसर इथून असा सुंदर पूर्ण नालासोपारा, वसई, विरार, नायगाव असा पूर्ण परिसर इथून दिसतो. हा ब्रिजचं काम चालू आहे हे बघा हा. आणि त्याच्यामध्ये चारी बाजूंना असं आईच्या सभोवताली असे हे सुंदर अशी डोंगर आहेत आणि त्या डोंगरमधून आहे. तर हा आता कॅमेरा घेऊन आली आहे मी गाभाऱ्यामध्ये आणि हे देते आहे मी तुम्हाला देवींचं दर्शन. बघा, अतिशय शांत निवांत ह्या तिन्ही आई आपल्यासमोर बसलेल्या आहेत. तुम्हीही हात जोडून तुमचं मागणं त्यांना काय आहे ते सांगा आणि आईच्या डोंगरावर नक्कीच भेट द्या. आणि हे दोन इथे वाघांचे हे आहे, इथे एक छोटासा दिवा हा नेहमी तेवत असतो.
आणि हे डोंगरातच वसलेलं आहे. पहा, हा वरती पण डोंगरच आहे. डोंगरामध्ये ती आई वसलेली आहे, चंडिका आई. अतिशय सुंदर असं हे देऊळ आहे. अतिशय छान मंदिर आहे हे. बघा, हा आजूबाजूचा परिसर आहे. चंडिका देवीचं स्तोत्र इथे लिहिलेलं आहे, ते पण तुम्ही पॉज करून स्क्रीनशॉट काढून तुम्ही वाचू शकता. अतिशय सुंदर आहे हे आजूबाजूचा. निरोप घेऊन पुन्हा येते हा आई, असं म्हणून मी परतीच्या प्रवासाला लागले. स्वामी भक्त, व्हिडिओ करताना किंवा बोलताना माझ्या हातून काही चुका झाल्या असतील तर मी प्रामाणिकपणे कबुली माफी मागते तुम्हा सर्वांची. तुम्ही माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जय चंडिका माता, जय जुचंद्रची माता, जय चंडिका माता, जय जुचंद्रची माता असे कमेंट करा. आणि तुम्ही या ठिकाणाला नक्की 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 भेट द्या. मी आईला भेटण्यासाठी मी 1993मध्ये मी राहायला आले नालासोपारामध्ये, तेव्हापासून, तेव्हा मी लहान होते, आईला मी नेहमी मला ना की नंतर नंतर जशी मी कॉलेजमध्ये जायला लागली मला कळायला लागलं की इथे देऊळ आहे, इथे एक देऊळ आहे.
पण अद्याप जाण्याचा योग येत नव्हता. पण त्या दिवशी मी तुम्हाला जसं म्हटलं की ती रेल्वे त्या ठिकाणी थांबली आणि आईला मी ना मनापासून साकडं घातलं, आई कधी बोलवशील गं मला तू? आणि आईने मला बोलवून घेतलं. मी तुम्हाला अशाच नवनवीन मंदिरांना भेट दाखवून आणेन. तुम्ही माझ्या व्हिडिओजला खूप लाईक करा आणि खूप शेअर करा, तुमच्या स्टेटसला ठेवा. आणि हो, खाली कमेंटमध्ये जय चंडिका माता प्लीज एवढं कमेंट करा. मी खूप छान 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 व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेन आणि घेऊन येईन. स्वामींचे अनुभवही घेऊन येईन. मी लवकरात अनुभवांची सिरीज तयार करणार आहे. त्यात तुम्ही तुमचे अनुभव मला व्हॉट्सअप करू शकता किंवा ईमेल करू शकता. मी तुमचं नाव आणि फोटोनिशी तुमचे अनुभव मी तुम्हाला सांगेन. बाकी तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, सगळ्यांशी प्रेमाने वागा, सगळ्यांशी गोडीने वागा, भांडण तंटा करू नका, प्रसन्न राहा, नामजप करा, प्राणीमात्रांवर दया करा, त्यांना खाऊ पिऊ घाला, गाईचा आदर करा, साधू संतांची सेवा करा, भारतमातेवर प्रेम करा, सगळ्यांशी छान वागा. मग सगळे देव आपल्याला नेहमीच आशीर्वाद देतील. आणखीन काय मागणं असतं? तुम्ही सगळे छान निरोगी राहा आणि आठवणीने, हा अगदी आठवणीने माझ्या व्हिडिओखाली आठवणीने कमेंट करा की जय चंडिका माता. आणि तुम्ही ह्या ठिकाणाला नक्कीच भेट द्या आणि सबस्क्राईब पण करा बरं का माझ्या चॅनलला, जे नवीन आले असतील त्यांना. स्वामी भक्त हो, आवाज थोडा सर्दीमुळे खराब झाला आहे, त्याच्यामुळे थोडासा त्रास होतो आहे, पण चूकभूल द्यावी घ्यावी एवढंच म्हणेन आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी येईन. हे बघा, जाताना मन थोडं वाईट वाटत होतं, पण मंदिर अतिशय सुनसान असतं. जर तुम्हाला तिथे ध्यान किंवा पारायण करण्यासाठी जात असाल तुम्ही तिथे नक्की जाऊ शकता, कारण मंदिर इतर वेळी अतिशय शांत असतं. असं बाजूबाजूला त्याची इतकी गजबजाट आहे, पण इथे काहीच नाही. पहा ना, किती शांत मंदिर आहे, किती किती शांत मंदिर आहे. आणि शेवटी आईचा निरोप घेताना मी एकदा मागे वळून बघितलं आणि आईला म्हटलं, येते हा मी पुन्हा, असं केलं आणि मी पुन्हा आपल्या परतीच्या प्रवासाला निघाली. काकींना त्यांचं ते भांडं होतं ते मी त्यांना दिलं, गाडी पार्क केली, काढली आणि मी माझ्या परतीच्या प्रवासाला निघून गेली. आता पुढच्या वेळेला मी तुम्हाला एक वेगळं कुठलं तरी मंदिर नक्कीच दाखवेन. तोपर्यंत बाय. कमेंट करायला विसरू नका.